यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. हल्ल्यातील आणखी एका दहशतवाद्याचा फोटो जारी करण्यात आलाय. तिसऱ्या दहशतवाद्याचा फोटो आता जारी करण्यात आलाय. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. या हल्ल्यातील आणखी एका दहशतवाद्याचा फोटो आता जारी करण्यात आलाय. याआधी दोन दहशतवाद्यांचे स्केच समोर आले होते आणि हा तिसरा दहशतवादी याचा फोटो जारी करण्यात आला. ही दृश्य आपण पाहतोय. या हल्ल्यातील दहशतवाद्याचं स्केच हे जारी करण्यात आलंय. या हल्ल्यासंदर्भात चौक कसून चौकशी सध्या सुरू आहे. भारतीय लष्कर सुरक्षा दल हे ऍक्शन मोडवर आलाय आणि आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. तिसरा फोटो, या तिसऱ्या दहशतवाद्याचा फोटो स्केच जारी करण्यात आलाय. याआधी एक फोटो समोर आला होता, A K forty seven rifle हातात घेतलेल्या ह्या दहशतवाद्याचा पाठमोरा फोटो समोर आला होता. त्यानंतर दोन स्केच जारी करण्यात आले होते आणि आता हे तिसरं स्केच समोर आलेलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता या दहशतवाद्यांपैकी सात ते आठ जण दहशतवादी होते आणि यापैकी आता तिसऱ्या दहशतवाद्याचा स्केच समोर आलाय. महत्वाची अपडेट आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी आहेत. वेगवेगळ्या राज्यातून हे पर्यटक तिथे फिरण्यासाठी आले होते आणि त्यांच्यावर अचानक असा हा भ्याड हा हल्ला झालाय. त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार, बेछूट गोळीबार करण्यात आला. या दहशतवाद्यांचा आता स्केच समोर आलाय. याआधीच या एका दहशतवाद्याचा फोटो समोर आला होता, पाठमोरा फोटो होता. त्याच्या हातात ए के फॉर्टी सेव्हन ही रायफल होती, डोक्यावर टोपी होती. त्यानंतर दोन स्केच, दोन दहशतवाद्यांचे स्केच हे जारी करण्यात आले होते आणि आता तिसरा फोटो समोर आलाय. तर हल्ल्यातील आणखी एका दहशतवाद्याचा स्केच जारी करण्यात आलाय. तिसऱ्या दहशतवाद्याचा फोटो आता जारी करण्यात आलाय. या हल्ल्यातील आणखी एका दहशतवाद्याचा फोटो हा समोर आलाय. महत्वाची अपडेट आपण पाहतोय. या हल्ल्यातील दहशतवाद्यांचे स्केच आता जारी होत आहेत. आधी दोन स्केच जारी झाले, एक फोटो समोर आला आणि आता या तिसऱ्या दहशतवाद्याचा फोटो देखील समोर आलाय. अगदी जवळपास तीसच्या वयोगटातले हे सगळे दहशतवादी आहेत. लष्कर ए तोयबानं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि आता या दहशतवाद्याचे स्केच समोर येत आहेत. हे दोन स्केच समोर आले होते दहशतवाद्यांचे आणि आता तिसरा देखील समोर आलाय. जेव्हा हा जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, या हल्लेखोरांनी पोलिसांचा गणवेश घातला होता आणि त्यानंतर त्यांचा धर्म विचारून, पर्यटकांचा धर्म विचारून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यावेळी त्यांनी जवळपास पुरुषांनाच टार्गेट केलं होतं. आणि आता हा तिसरा स्केच भारतीय सुरक्षा दलानं जारी केला आहे. याआधी एक फोटो समोर आला होता, A K forty seven rifle हातात घेतलेला अतिरेकी, त्याचा फोटो जारी करण्यात आला होता. त्यानंतर दहशत दोन दहशतवाद्यांचे स्केच समोर आले होते आणि आता हा तिसरा फोटो समोर आलाय.
हा हल्ला सुनियोजितपणे करण्यात आल्याचा अंदाज देखील व्यक्त होतोय.